उमेद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सहभागी करून घेण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी पाठपुरावा करणार असल्याचं आमदार राजूबाबा आवळे यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथं उमेद महिला संघटनेच्या तालुकास्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथं उमेद संघटनेचं तालुकास्तरीय अधिवेशन पार पडलं. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजूबाबा आवळे उपस्थित होते. उमेद संघटनेत कार्यरत असणाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं आमदार राजूबाबा आवळे यांनी नमूद केलं. आचारसंहिता लागण्यापूर्वी उमेदच्या कार्यकर्त्यांनी संघटितपणे आपल्या मागण्यांसाठी पाठपुरावा करावा असं आवाहन आवळे यांनी केलं. केंद्र शासनाच्या दीनदयाळ आणि राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंमलबजावणीसाठी राज्यात सुमारे 3000 कर्मचारी कार्यरत आहेत. उमेद कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी 3 ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी उमेदच्या उमा कोळी, अनुराधा कावळे, कृष्णकांत ठोबरे, रेश्मा गायकवाड, तृप्ती कांबळे, राम धुमाळ, राजश्री पाटील, कोजागिरी सनगर, नंदिनी पवार, सुनंदा तेली, रेखा दास, रोहिणी कांबळे, विशाखा प्रधान, विश्वजित सूर्यवंशी, निलेश पाटणकर, सनी कांबळे यांनी मार्गदर्शन केलं.